मी आभार मानतो किंवा सर्वांच्या वतीने या ठिकाणी बापूंचा सत्कार होत आहे तो त्यांची सकार अशी विनंती करतो यानंतर राजाबाबा करणार आहे राजभाऊ आपले दोन गेल्या पंचावन्न वर्षापासून जे होलार समाजाची मागणी होती सांगोला तालुक्यात होलार समाजाला बसायला उठायला एक समाज म्हणजे असावं बापू प्रत्येक वेळेस प्रत्येक निवडणुकीला आम्ही मागणी करायचं आमदार साहेबाला आमदार साहेब आम्हाला जागा दाखवायचं आणि निवडणूक झाली का ती जागा आम्हाला मिळायची असं जवळजवळ आहे पूर्वी दिपू बाबा आमदार होतं दरपदरा होते दोघांनी मिळून एक समाजाची बैठक लावली गेस्ट हाऊसला आणि त्यावेळेस सांगितले की बाबा तुम्ही पैसे वर्गणी करून पैसे गोळा करा जागा विकत घ्या आणि जागा विकत घेऊ घेतली का तुम्हाला आम्ही निधी देऊ पण बापून जागेसहित कोणाचा ही एक रुपये जाहिरात असं जाहिरात काढायला सुद्धा समाज माधवाचा एक रुपये घेणार त्यामुळे नाही बापू तुमचा हा समाज शंभर गेले वारंवार आम्ही जे मागणी करतो तो ती मागणी झाली मान्य दुसरा विषय मुख्यमंत्र्यांच्या बैठकीचा भविष्यात आहे ना होणार समाजाला आर्थिक विकास महामंडळ अभ्यासा नेमायसाठी बापू त्या प्रयत्नात आहे आपण पत्रावर केला आहे बापू ती एक बैठक आम्हाला लवकरात लवकर मार्गी लावून समाजाच्या जर महामंडळाचा विषय मार्गी लागला तर होला समाजाच्या तरुणांना रोजगार मिळेल समाज बळकट होऊन एवढ्या अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त करतो पुन्हा एकदा तुमचं अंत करण्यापासून आभार मानतो जे आम्हाला समाज मंदिराला इथं समाज सांस्कृतिक भावना असा भरीव निधी आणि शहरात पाच कोणतं जागा दिला त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचा आभार <laughs> <laughs> समाजाच्या वतीनं आदरणीय आमदार शहाजी बापू पाटील त्यांनी चांगोला तालुक्यात या असणार्या या हजार कोल्हा समाजाचं स्वातंत्र्यापासूनच म्हणजे दुःख न ऐकलं आणि सांगोला शहरात एक सांस्कृतिक भवन अभ्यासिका एक सुसज्ज भवन व पाच गुंठ जागा देऊन समाजाला म्हणून किंवा दोन हजार ची आमदार करण्यासाठी म्हणून या ठिकाणी समस्त हो समाज गोळा झालेला आहे तर समस्त मी या ठिकाणी आमदार शहाजी बापू पाटील खूप खूप आभार मानतो

सेवेचं साधन आहे ही संकल्पना तयार करत असतात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संकल्पना आणि म्हणून आपल्याला जनतेच्या मतातूनच मिळालेली सत्ता ही पुन्हा जनतेच्या सेवेत जो उपातरी झाली पाहिजे असं आम्ही काम केलेलं आहे पाजा ते माझा कोणताही अहंकार नाही परंतु या समाजाची अनेक वर्षाची जी मागणी पूर्ण करण्याची मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्यांच्यामुळं मला एक संधी मिळाली आणि ती पूर्ण केली अजूनही या समाज मंदिराला भविष्यात नाही तर अजूनही एक कोण दोन कोटी रुपये असतो समाज मंदिर न राहता या ठिकाणी कमीत कमी वीस पंचवीस खोल्या शेवट जेणेकरून आपल्या ग्रामीण भागात मुली मुलं शिकायला सांगण्यात येत आहेत त्यातून सोय होत अशा मुलामुलींची गरजुकी त्या ठिकाणी सोय होईल ते एकच राहून चालवण्याचं शिक्षण पूर्ण करते अशाही संकल्पना आपण सर्वजण मिळून राहू माझा सत्कार केल्याबद्दल मी तुम्हाला सर्वात प्रतिमाही जनमत सबस्क्राईब करा लाइक करा शेअर करा आपल्या हक्काचं आपलं न्यूज